चारी आरोप होता, आजूबाजूला निरीक्षण करत होतो मला उद्धव साहेबांचं कौतुक एवढ्या करता वाटत होत की एकदा ही त्यांच्या चेहऱ्यावर मी कधी दुःख बघितलं निराशा बघितली नाही हजबोल झालेले बघितले नाही खचलेले अजिबात उद्धव साहेबांना मी नाही धीर गंभीरपणे आपले रोजचे नित्याच्या व्यवहार साकार आणि एक दिवस संध्याकाळी मी भांडूपला तिथले आमचे रमेश कोरगावकर नावाचे आमदार होते त्यांच्या सभेला गेलो होतो मी सभा आटपून आलो सभा आटपून आलो मी घाटकोर बरोबर घाटकोपर मध्ये एबीबीचा लोक प्रतिनिधी चॅनलचा प्रतिनिधी राजू सोनवणे यांनी मला फोन केला ऐकून घ्या मित्रांनो फोन केला आणि सांगितलं भास्करराव भाग झाला बोल काय झालं तर निवडणूक आयोगानं आपला पक्ष गद्दारांना दिला मिंद्यांना दिला आपल्या पक्षाचं नाव गद्दारना दिलं मिंड्यांना दिलं आणि आपला भविष्य बाण सुद्धा गंदार गद्दारना दिला मिंड्यांना दिला मी अस्वस्थ झालो थोड्या वेळाने मी सावरलो उद्धव साहेबांना फोन केला साहेब मी असं ऐकतो ते खरं आहे का खरं साहेब म्हणाले आहे साहेब मी आता इकडून जातोय मी येऊ का साहेब शांतपणे म्हणाले आता येऊ नका भास्करराव उभे आणि पुढचं आहे का दुसऱ्या दिवशी आम्ही नेते मंडळी उद्धव साहेबांना भेटायला गेलो नेहमी सारखे उद्धव साहेब शांतपणे खुर्चीवर बसले होते पण सारखा पिशातला रुमाल काढून या डोळ्यातून एकदा इकडे पाणी पुसत होते इकडे पाणी पुसत होते मी कधी कुठली गोष्ट मनामध्ये ठेवत नाही सगळे नेते माझ्याकडे बोलतो मी उद्धव साहेबांना स्पष्टपणे विचारलं उद्धव साहेब आज तुम्ही डोळे डोळ्याला काहीतरी झाल्यासारखं वाटतंय सारखं पाणी येत आहे चष्मा बरोबर सूर झाला असं वाटत नाही नवीन चष्मा घेत आहे म्हणून पाणी येत आहे मी सांगितलं नाही उद्धव साहेब उद्धव साहेब मी तुम्हाला तुमचं मुख्यमंत्री पद गेल्यानंतर सुद्धा बघितलंय कोरोनाच्या संकटामध्ये या माझ्या महाराष्ट्रातल्या साडे बारा तेरा कोटीला वाचवताना तुमची धडपड सुद्धा मी आहे तुम्हाला राजीनामा देताना पण मी बघितलंय पक्ष पण मी बघितलंय पण तुमचा चेहरा कधी मी पडलेला बघितला नाही उद्धव साहेब तुम्ही काय तीन लासून लपवताय पण तुमचा चेहरा लपव तुम्हाला लपवता येत नाहीये या माझ्या एका वाक्यावर शेवटी ते पण माणूसच आहे गो त्यांचा बांध तुटला डोला धुण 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 त्यांचा बांध फुटला त्यांच्या डोळ्यामधून पाणी आलं आणि त्यांच्या बाजूला उभे असलेले रवी म्हात्रे जे मोठ्या साहेबांबरोबर बाळासाहेबांपासून त्या ठिकाणी त्यांच्यावर काम करतात ते रवी म्हात्रे मला म्हणाले तेही रडायला लागले आम्हीही रडायला लागलो आणि ते रवी म्हात्रे म्हणाले भास्करराव काय विचारता काय हे काय काय विचारता विचारता बाबा बाबा उद्धव साहेबांच्या डोळ्यात पाणी येत ना आहे काय होणार आणि मग रवी मात्रेने आप आपल्या पिशातला एक छोटीशी वस्तू काढली आमच्या सगळ्यांच्या हातावर ठेवली लक्षात घ्या बांधवाने हो रवी आपल्या हातावर ठेवली आणि आमच्या समोर ठेवली मी सांगितलं हा धनुष्यबाण सोन्या चांदीचा बनवलेला धनुष्यबाण कधी आम्हाला अठ्ठ्याऐंशी एकोणवसाली धनुष्यबाण ही आम्हाला निशानी मिळाली त्या दिवसापासून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी ही धनुष्यबाण निशानी देवाऱ्यामध्ये ठेवली आणि देवाप्रमाणे त्याचं आयुष्यभर पूजन केलं आयुष्यभर पूजन केलं बाळासाहेबांच्या नंतर उद्धव साहेब या धनुष्यबाणाचा पूजन करतायत आणि तो धनुष्यबाण आज आमच्या देवाऱ्यातून बाहेर आला डोळ्यातून पाणी येणार नाही तर काय होणार डोळ्यातून पाणी येणार नाही तर काय होणार हा किस्सा एवढ्या करता सांगतोय की उद्या मतदान केंद्रावर गेल्यानंतर तुम्हाला तिथे धनुष्यबाण दिसणार आहे रामखोर हो सांगतात की उद्या बाब होत शिवसेना प्रमुखांचे आम्ही खऱ्या महाराज वाराजार खरी शिवसेना आमची आहे धनुष्यबाण आमच्याकडे म्हणून हे सांगतात आणि त्यांच्या बॅनरवर शिवसेना प्रमुखांचा फोटो सुद्धा ते लावतात बांधवांना भगिनी लोक त्या शिवसेना प्रमुखांच्या आत्म्याला काय वाटत असेल त्याचा विचार करा त्या शिवसेना प्रमुखांच्या आत्म्याला काय वाटत असेल त्याला विचार करा आणि हा धनुष्यबाण जो त्यांच्या समोर आहे तो चोरलेला आहे चुकून जरी त्या धनुष्यबाणावर तुमचा हात गेला तर चोराचे साथीदार म्हणून आपली ओळख होईल ही तुम्हाला मान्य आहे हे तुम्हाला मान्य आहे का

या धनुष्य बाणावर शिक्का मारला तुम्ही सांगता त्याला वादा वाटत नाही पण ह्या सामान्यता सामान्य माणूस बसलेला हा शिक्का मारेल तो मसालीच्या समोर तर बटन दाबेल बाकी कोणाचं दाबणार नाही बाकी कोणाचं दाबणार नाही बांधवानं भगिनीनं अंगाचा फडका उडतो अंगाचा फडका उड उडतो संताप येतो चीड येते संताप येते चीड येते पण ही चीड तुम्हाला सुद्धा येते पण आमच्यासारखं तुम्ही बोलू शकत नाही आमच्यासारखं तुम्ही भांडण करू शकत नाही पण तुम्ही मात्र एक करू शकता की तुमच्या बोटातली ताकद जी उद्धव साहेबांनी सांगितलेली आहे ती ताकद या निवडणुकीला दाखवू शकता तुम्ही लोकसभेला तुमची ताकद दाखवली आता विधानसभेला ताकद दाखवा आणि या कोकणातले पाचवीच्या पाचवी आमदार हे निवडून आणि खऱ्या अर्थानं आम्ही प्रामाणिक हो, आहोत आम्ही निष्ठावंत हो, आहोत आम्ही एकनिष्ठा आहोत एक हे हो, एक फक्त बोलू नका त्या एकनिष्ठेची ती साक्ष आणि त्याच्याच इतिहास लिहिणारे इतिहासकार म्हणून तुमची या नोंद होईल म्हणून तुम्हाला विनंती करतो अवघड काय नाहीये संजयराव कदम आतापर्यंत जे तंत्र सांगितलं ते आहे अंग चांगला अवलंबून घ्यायला आतापर्यंत जे आयडिया दिली ना पुढचे चार पाच दिवस शिल्लक राहिले कोण शांत ठेवला वहिनी रुईच पान गरम करून <laughs> जा मी ह्याला सांगितलं तुझा वीक पॉइंट काय आहे ओळखून संजय कदम कर खेळी करायला लागते आणि म्हणून सांगितलं थोडं डोकं शांत ठेवा मी रामदास कदमांना जाहीरपणे इथून धन्यवाद द्यायला उभा आहे खरं तर मी त्याचं नाव पण कधी घेत नाही घेतो काय काय म्हणतो मी त्याला काय काय विसरलो मी

आम्ही यांच्यावर रोटी बिटी तिथं व्यवहार करत नाही मग कोण बोलला बोलला राणे बोलला गेले तो हे राणे म्हणजे साहेब ते तिकडचे राणे हे चांगले राणे हे कोणत्या मिळ्या पाळत नाही आणि जर वेळ होतो म्हणून सांगितलं असतं मी आणि म्हणून कुणी शिव्या दिल्या माझ्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी विनंती करायची आहे त्या रामदास कदमाने तुमच्याबद्दल दिलेल्या शिवीगाळ तुमच्याबद्दल बोललेले सगळे शब्द याची क्लिप प्रत्येक मुस्लिमाच्या मोबाईल मध्ये आहे की नाही आहे ना आणि स्वाभिमान नावाची गोष्ट काय आहे का नाही त्या माणसाला तुम्ही मत द्याव देणार नाही काळजी करू नका दुसरी गोष्ट सूर्यकांत मी भरे तिकडे जाऊ दे त्याचा सुद्धा आत्म खाली वर खाली वर खाली होतच असेल आहे गेला कुठेही चुकून आलो त्याला आई भाई वर शिव्यासाठी तुम्ही दिल्या होत्या याने दिल्या होत्या दुसरी गोष्ट मला भाजपाला सांगायचंय मला भाजपाला सांगायचं आहे की रामदास कदम म्हणजे दूर ठरणारा सरपटणारा सरपटणारा तुम्ही त्याला भाजपवाल्यांनी पुरेपूर दुखवलेला आहे दुखवलाय की नाही भाजपवाल्यांनी दुखवलेला आहे आणि भाजपवानी दुखवलेला असल्यामुळं तूर्त त्याची निवडणूक आहे म्हणून तो गप्पा आहे बिळामध्ये मान खाली घालून आहे तो तुम्हाला निवडणूक नंतर डंख केल्याशिवाय राहणार नाही हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो आणि म्हणून त्यापेक्षा हा माझा मित्र बनाय हा बनाय गेलाय नक्की बनाय केलाय दिसायलाच आहे त्याच्यापेक्षा पण हा बराय गेलाय आणि म्हणून रामदास कदमांनी आपल्या पोराला पाडायची सोय रामदास कदमांनी केलेल्या बरं वाईट मी आज बोलत नाही सध्या <laughs> ते माझ्याबद्दल फारच चांगलं बोलतात ते शंभर वेळा माझ्या विरोधात बोलले तर मी एकच असं शब्द वापरतो की बस तुम्हाला काय बोलायची हिंमत होत नाही आणि म्हणून बांधवान भगिनीनं आपल्याला आदित्य साहेबांचं भाषण ऐकायचं आहे मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो नावान्या दिवशी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ या माझ्या महाराष्ट्रामध्ये काय बोलले आठवते का तुम्हाला काय म्हणाले बटेंगे तो बटेंगे तो कटेंगे कि नाही योगी आदित्यनाथ मला सांगायचं आहे हे बघा सगळं सगळे इथं असू दे कोण बाटणार असू शकत नाही शिवसेना यांच्या माग शिवसेना उभी आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे उभे आहेत आदित्य उद्धव ठाकरे उभे आहेत आणि त्याच्यासाठी मग आम्ही सुद्धा उभे आहोत कोण काटणार आहे याला कोण आहे अरे आम्हाला या देशामध्ये एकच नारा आहे आज पंडित जवाहरलाल नेहरूची जयंती आहे आम्हाला एकच नारा माहिती सब... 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 आहे की हमस अरे हमसर हमसर तो कोण कटायगा और कटायगा कटायगा की मजाक है नाही फक्त आता निवडणुकीच्या शेवटी इकडे काही बटाया बिटाया करू नका म्हणजे झालं तेवढी काळी घ्या अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो भाऊ तुम्हाला शुभेच्छा देतो शंभर टक्के शुभेच्छा देतो तुमच्या लढवयापणाची तुमच्या हिमतीची मी दाज देतो मी दाज देतो मी कौतुक करतो मी तुमच्या पाठीशी मोठा भाऊ उभा राहतो मी मेहरबानी करणार करते माझ्या कर्तव्याचा हा गायकुरु पण तुमच्या समोर या ठिकाणी दाद देतो आधीचे जी तुमच्या काय परवाय गेलं फक्त एक उदाहरण देतो एक मिनिट फक्त घेऊन घेऊ हो काय एकच उदाहरण मित्रांनो पूर येतो महापूर येतो येतो ना महापूर येतो की ना आपल्याकडे कोकणात लय पूर येतो येतो मी नाही पूर आल्यानंतर त्या नदीमध्ये त्या पुरामध्ये त्या माझ्यामध्ये मोठमोठी झाडं झुडपं होऊन जातात जातात की नाही मोठ

तेव्हा वरती येतात त्या प्रवाहाच्या विरोधात पोहून येतात आणि मोठमोठे ओळखे प्रभावर भाऊन जातात अरे हा तुमचा भाऊ विसाला तरी याच्या हिमतीची ह्याच्या हिमतीची जात द्या की ह्याच्या विरोधात एवढा मोठा प्रवाह आहे तर त्याच्या विरोधात लढण्याचा धाडस हे संजय कदम दाखवतात आणि म्हणून याच्या मागे उभे राहा या मागों मेरा अशा प्रकारची विनंती करतो विकासावर मी काय बोलणार नाही एनडीआरएफचे निकष देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून ठिकाणी वादळ आलं होतं वेळेला वाढवले असतील तर फक्त उद्धव साहेबांनी वाढवले त्याचंही मी आता या ठिकाणी बोलत नाही पण विकास मात्र काय असेल त्याचं उत्तम उदाहरण तर आज आता ही उद्धव साहेबांची सभा संपली की सर्वांनी दापोलीतून खेडपर्यंत जा मी आता झालो त्या आईला असला रस्ता मी कधीच बघितला नाही काय पाच वर्ष हा गडी घडी आमदार होता की नाही कसा रस्ता होता आता ह्याच्यापेक्षा दुसरं काय उदाहरण हवंय विकास झाला तो यांचा झाला जनतेचा झाला नाही पन्नास ठोके मग कोणाचा झाला विकास आणि म्हणून मतदान केंद्रावर ला जाल त्यावेळेला संजय राजाराम कदम राजाराम हा वसंत वसंत बहारा आला हा आणि म्हणून संजय वसंत कदम यांच्या नावासमोर मशाली निशाणीच असेल संजय गावांची निशाणी का